सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. दोस्तो हो, लोकसभा निवडणुकीचं वारं संपूर्ण देशामध्ये वाहत आहे. युत्या, आघाड्या, महायुत्या याची चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर कुठल्या समाजाला किती जागा दिल्या पाहिजेत की जेणेकरून त्या समाजाचं आपल्याला जास्तीत जास्त मतदान होईल यासाठी मनधरणी सुरू आहे. तशाच पद्धतीचे मातंग समाजाची काही अपेक्षा आहे, परंतु या निवडणुकीमध्ये, या रणधुमाळीमध्ये मातंग समाजाला कुठल्याही पक्षाकडून किंमत दिल्या जात नाही. कारण मातंग समाजाला सर्वच पक्ष आपल्या घरचे घरगडी जसे असतात तसं गृहीत धरून हा समाज काय करणार आहे, आपल्याला मतदान दिल्याशिवाय गत्यंतर नाही, अशीच भावना प्रत्येक राजकीय पक्षाची झालेली आहे. ही खंत, हे शल्य, ही वेदना आमच्यासारख्या महाराष्ट्रातील लाखो मातंग कार्यकर्त्यांना सतावते आहे. आणि म्हणून या समाजाचं आम्ही देणं लागतो, या समाजासाठी आम्ही किंमत मोजली पाहिजे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये हा समाज दखलपात्र झाला पाहिजे, या समाजाची नोंद राजकीय पटलावर घेतली गेल्या पाहिजे. या भावनेतून आम्ही मातंग समाजाच्या राजकीय चर्चेसाठी मातंग समाज दखलपात्र व्हावा यासाठी आम्ही काही आराखडा या ठिकाणी तयार केलेला आहे. तर दोस्त हो, लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने मातंग समाजाचा हा निवडणूक जाहीरनामा आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर सादर करत आहोत. आपण हा जाहीरनामा वाचून, ऐकून, समजून घेऊन यावर निश्चितपणे चिंतन करणे गरजेचे आहे. त्याशिवाय आमच्या येणाऱ्या पिढींना किंमत असणार नाही. आणि म्हणून हा जाहीरनामा या पिढीच्या नोंदीसाठी तर आहेच, ही पिढी दखलपात्र व्हावी यासाठी तर आहेच, परंतु येणाऱ्या आमच्या कैक पिढ्या दखलपात्र व्हाव्यात म्हणून आम्ही या निवडणुकीच्या अनुषंगानं हा जाहीरनामा आपल्यासमोर ठेवत आहोत. मातंग समाजाचा निवडणूक जाहीरनामा. का लढवायची आहे निवडणूक? तर ही निवडणूक आम्हाला मातंग समाजाच्या अस्मितेसाठी, स्वाभिमानी राजकारणासाठी आम्हाला ही निवडणूक लढवायची आहे. मातंग समाजातील सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, मित्रांनो, अनुसूचित जातीमधील मातंग समाज लोकसंख्येच्या दृष्टीने मोठा आहे. महाराष्ट्रात मातंग लोकसंख्या 68 लाखाहून अधिक आहे. <clears throat> लोकसभेच्या 40 मतदारसंघात तर विधानसभेच्या 200 मतदारसंघात मातंग आपला परिणाम दाखवू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष, शेड्यूल कास्ट फेडरेशन या पक्षाच्या माध्यमातून निवडणुका लढविल्या आणि अस्तित्व दाखवून दिले. <clears throat> तेव्हापासून ते आज तागायत कधी RPI तर कधी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्याचे प्रयोग सुरू आहेत. त्यांची स्वतंत्र अशी राजकीय ओळख निर्माण झालेली आहे. आंबेडकरी प्रयोगातून विधानसभा, लोकसभेत त्यांची जशी माणसं गेली तशीच आपली देखील माणसं गेलेली आहेत. त्यांना घाबरून सोबत घेतात तर आम्हाला मालकाच्या दयेवर संधी मिळते. मातंग समाज हा अत्यंत प्रामाणिक समाज आहे, इमानदार समाज आहे. मालकाच्या या दोन वाक्यावर जाम खुश होऊन मूर्खपणाची परंपरा पुढे सुरू ठेवतो. आम्ही हे विसरून जातो आम्ही खरोखरच खूप प्रामाणिक असतो, इमानदार असतो तर राखीव जागेवरील सर्वच्या सर्व तिकीटं तर आम्हाला मिळालीच असती, परंतु ओपनच्या अनेक जागावर मालकानं आम्हाला उभं करून निवडून आणलं असतं. भेटला मांग फिटला पांग हे जर खरोखरच सत्य असतं तर आता 2024 सालच्या लोकसभेला एखाद्या तरी पक्षानं मांगाला उमेदवारी दिली असती. का नाही दिली? याचे उत्तर एकच आहे, मांगाची भीती मालकाला वाटत नाही. मालक काठी कुऱ्हाडीला घाबरत नाही, मालक मतपेटीला घाबरतो. मतपेटी हलवण्याची ताकद मांगामध्ये असताना मांग दयेवर जगतो, हे आहे आमचे दुर्दैव. मग काय करावे लागेल? 14 लोकसभा लढाव्या लागतील. विदर्भ 2, पश्चिम महाराष्ट्र 4, मराठवाडा 4, मुंबई विभाग 2, खानदेश 2 याप्रमाणे उमेदवार लोकसभा निवडणुकीला उभे करून प्रत्येक मतदारसंघात 1 लाखाच्या वर मतदान घ्यावे लागेल. हे अवघड असले तरी अशक्य नाही, कारण प्रत्येक लोकसभेला मातंग समाजाचे 1.5 ते 2 लाख मतदान आहे. काही काही मतदारसंघात तर 3.5 लाख इतके मतदान मातंग समाजाचे आहे. आमचे राजकीय अस्तित्व सर्व राजकीय पक्षांच्या लक्षात येईल आणि वंचितप्रमाणे मातंगाची किंमत निर्माण होईल. याचा फायदा येणाऱ्या विधानसभा, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायती आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत होऊ शकेल. <clears throat> दयेवर भीक मिळते, स्वाभिमान मिळत नाही. त्यासाठी किंमत मोजण्याची तयारी ठेवावी लागते. मांग आज तागायत मालकासाठी किंमत मोजत आलेला आहे, स्वतःसाठी किंमत मोजत नाही.
दयेवर राजकारण करण्याची परंपरा खंडित करावी लागणार आहे. आणि म्हणून ही परंपरा खंडित करण्यासाठी आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरणं गरजेचं आहे. असा असेल आमचा निवडणूक जाहीरनामा. <clears throat> आमचा निवडणूक जाहीरनामा आम्ही 14 कलमी बनवलेला आहे. हा 14 कलमी कार्यक्रम घेऊन आम्ही समाजासमोर येत आहोत. या 14 कलमी कार्यक्रमामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीचा समावेश केलेला आहे ते पुढीलप्रमाणे. 1, अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन करून आयोगाच्या आलेल्या शिफारशीची अंमलबजावणी करण्यात येईल. 2, अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे RT स्थापन करून 1000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात येईल. 3, क्रांतीवीर लहुजी साळवे, महानायक फकीरा रानोजी साठे आणि अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येईल. 5, क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी करण्यात येईल. सॉरी, 4 नंबरची जी काही जाहीरनाम्यातील जी विषय आहे तो असा आहे, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या जाचक अटी रद्द करून महामंडळाला 5000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात येईल. 6 नंबरचा जाहीरनाम्यातील मुद्दा आहे, प्रत्येक भूमिहीन मातंग कुटुंबाला ओलिताखालील 3 एकर तर कोरडवाहू 5 एकर जमीन देण्यात येईल. त्याचबरोबर अतिक्रमित गायरान जमीन नावे करण्यात येईल. 7, संगमवाडी पुणे येथील लहुजीबाबांचे स्मारक आणि चिरागनगर मुंबई येथील अण्णाभाऊ साठे स्मारक निर्धारित वेळेत पूर्ण करून कार्यान्वित करण्यात येईल. 8, वाटेगाव येथे फकीरा स्मारक जाहीर करून निधीची तरतूद करण्यात येईल. 9, साळेगाव तालुका केज जिल्हा बीड येथे आरक्षण वर्गीकरणासाठी शहीद झालेले संजय भाऊ ताकतोडे यांचे स्मारक उभारण्यात येईल. 10, ज्या ज्या गावात मांगवीर झालेला असेल त्याचे संशोधन करून स्मारक उभे करण्यात येईल. 11, मातंग समाजाच्या सर्व शाळा आणि महाविद्यालय यांना 100% अनुदान मंजूर करण्यात येईल. 12, शहरी व ग्रामीण भागातील प्रत्येक मातंग कुटुंबाला घरकुल मंजूर करून 5 लाख रुपये निधी देण्यात येईल.
13. मातंग समाजातील प्रत्येक बेरोजगार युवक युवतीला दरमहा 10,000 रुपये बेरोजगार भत्ता देण्यात येईल. 14. दुष्काळ, अतिवृष्टी, नैसर्गिक आपदा, आणीबाणीच्या काळात जसं शेतकऱ्यांना सरकार मदत करतं तसंच मातंग आणि भूमिहीन मजूर कुटुंबाला शासनाच्या वतीने मदत करण्याची हमी असेल. वरीलप्रमाणे 14 कलमी कार्यक्रम घेऊन मैदानात उतरले पाहिजे. क्रियाशील असलेल्या प्रत्येक मातंग संघटनेने एक एक उमेदवार दिला तर 14 जागा सहज लढविता येतील. मातंग समाजाची राजकीय पत निर्माण होईल, त्यासाठी सकल मातंग समाजासमोर हा प्रस्ताव ठेवण्यात येत आहे. <clears throat> दोस्तो हो, लोकसभा कठीण आहे, लोकसभेला पैसा लागतो, परंतु आमच्याकडं पैसा नसला तरी आमच्याकडं असे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर समाज आपल्यासोबत येऊ शकतो. म्हणून महाराष्ट्रात मातंग समाजाच्या जितक्या काही संघटना असतील, काही मुंबई विभागामध्ये असतील, काही पुणे विभागामध्ये असतील, काही नागपूर विभागामध्ये असतील, काही मराठवाडा विभागामध्ये असतील, अशा सर्व रिजनमध्ये ज्या ज्या क्रियाशील संघटना आहेत त्या क्रियाशील संघटनांनी एक एक उमेदवार दिला आणि एक एक जिल्हा जरी वाटून घेतला तर निश्चितपणे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाचे उमेदवार देऊ शकतो, आम्ही लढू शकतो. आणि जर मतदारसंघामध्ये मातंग समाजाचे लाख, 2 लाख, 3, 3.5 लाख मतदान असेल तर आम्ही प्रत्येक मतदारसंघातून 1 लाख मतदान आम्ही घेऊ शकतो. मी सुरुवातीलाच म्हणालो आहे की अवघड असलं तरी अशक्य नाही. आणि म्हणून येणाऱ्या पिढीच्या स्वाभिमानासाठी, येणाऱ्या पिढीला राजकीय सन्मान मिळवून देण्यासाठी या लढाईत आपण उतरलं पाहिजे असा विचार आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. मी कॉम्रेड गणपत भिसे, लाल सेना, जय लहुजी, जय भीम, लाल सेना.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.